मामा म्हणले आता येणं जाणं चालू झालेलं आहे, तुझ्या घरी मला आबोळ्या खायच्या ते आता. पुढच्या वर्षी गेले मला आबोळ्या कर. आता आबोळ्या माई करायला त्याला लागतो दूध. हा माझ्या माईनं दळणाव हाताने दळलं, हाताने जात्यावर आणि आबोळ्या केल्या, पण दूधच नाही. दहा पंधरा माणसं आले दारात आणि दहा पंधरा माणसं दारात आले, दूधच नाही. माझी माईनं नऊवारी साडी घातली होती, डोक्या पदर होता, पायाचा नख दिसत नव्हता, पदराचे आठ ग्लास घेतला आणि निघाले. तेवढ्यात मामा म्हणतात, ए पाटलीने कुठं चालली? दूध आणायला. मी मला दुसऱ्याच्या घरचं दूध चालत नाही, तुझ्याच घरचं दूध पाहिजे. मामा माझी म्हैस आटलेली आहे, म्हैस वांज आहे, मी कुठलं दूध देणार आहे? अगं पाटले ते पातेले घे आणि रेडकू सोड, पातेले घे आणि रेडकू सोड. मामा ती माझ वांज म्हैस आहे, ती लाता मारते. मी म्हणतोय मला दुसऱ्याच्या घरचं दूध चालत नाही. पाटलीने ना ते पातेलं घेतलं, म्हशीकडे गेले, रेडको सोडलं. अरे फसा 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 पातेलं भरलं. वांज म्हशीचं दूध माझ्या मामाने काढलं, दगडाच्या नंदीचं दूध माझ्या तुकाराम महाराजांनी काढलं, अरे बैलाचं दूध भगवान श्रीकृष्णाने काढलं, चित्रातल्या नंदीचं बैलाचं दूध शंकराचार्यांनी काढलं. इतकी पावर आहे संतांची महाराज, इतकी पावर आहे. आबोळ्या खाल्ल्या मामांनी आणि आबोळ्या खाल्ल्यानंतर आशीर्वाद दिला. त्या म्हशीनं महाराज सहा वर्ष दूध दिलं, सहा वर्ष दूध दिलं.